अहमदपूर -नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 शेवटच्या दिवशी मोठ्या गर्दीत नामनिर्देशन अर्ज दाखल. अहमदपूर -नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 दिनांक 17/11/2025 वार सोमवार शेवटच्या दिवशी विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते व नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात उपस्थितीत नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष पदासाठी एकूण 14 तर नगरसेवकासाठी एकूण 240 अर्ज दाखल करण्यात आले आहे. तर अहमदपूर पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आले. दिनांक 18/11/2025 वार मंगळवार रोजी तहसील कार्यालय अहमदपूर येथे नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 नामनिर्देशन अर्ज छाननी करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष पदासाठी एकूण 14 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. त्यात एका उमेदवाराचा अर्ज अवैध झाला आहे. आता एकूण 13 उमेदवार वैध राहिले आहेत व सदस्य पदासाठी एकूण 240 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. त्यात 57 उमेदवारांचे उमेदवारी अर्ज अवैध झालेले आहेत. तरी आता एकूण 183 उमेदवार वैध राहिले आहेत. विशेष प्रतिनिधी दिलीप मोरे, अहमदपूर.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.